जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस. दौंड तालुक्यातील सोनवडी गाव येथील नॅशनल ब्रान्झ मेडलिस्ट नेत्रा भागवत थोरात हिचे सर्वत्र स्वागत व अभिनंदन करण्यात येत आहे. नेत्रा ही लोणी काळभोर येथील एस टी टेरिसा हायस्कूल येथे दहावी वर्गामध्ये शिकत आहे. Maharashtra State Weightlifting Association, Sahyadri Sports and Weightlifting Centre coach Ganesh Nagine यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. Bronze medal in National Youth Weightlifting Championship ही जिंकली आहे. सोनवडी गावची मुलगी नॅशनल लेवलला दिल्लीमध्ये वेटलिफ्टिंगमध्ये ब्राँझ मेडल भेटल्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. बहुजन प्रवाह चॅनलचे संपादक संजय कांबळे यांनी नेत्राशी संपर्क साधून घेतलेली मुलाखत पहा. जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लोणी येथे आलेलो आहे आणि लोणीमध्ये आपल्या आयुष्यमती नेत्रा भागवत थोरात ही राहते इथं लोणीमध्ये. तिचं स्वतःचं मूळ गाव जे आहे दौंड तालुक्यामधील सोनवडी, तालुका दौंड आणि जिल्हा पुणे येथील रहिवासी असून ती इयत्ता दहावीमध्ये आहे आणि दहावीमध्ये असताना तिला थोडं व्यायामाची आवड लागलेली आहे, वेटलिफ्टिंगची आवड झालेली आहे आणि वेटलिफ्टिंग कर करता करता तिचे ते नॅशनल लेवलला किंवा महाराष्ट्र लेवलला, त्यानंतर नॅ नॅशनल लेवलला असे तिचे वेटलिफ्टिंगचे कोर्स देखील म्हणजे ते अकॅडमीतर्फे तिला पाठवण्यात आलं होतं. तर आपण सर्व थेट समक्ष आपण तिच्याशी संवाद साधूया आणि ह्यात काय काय कसं कसं तिने साध्य केलं आहे, कसं कसं केलेलं आहे, किती मेहनत घेतली, कसं केलं ते आपण थेट ते तिच्याशी संवाद साधूया नेत्राबरोबर आणि तिच्याकडून आपण जाणून घेऊया की क कसा हा प्रकार आहे, कशी केलेली आहे, काय अनुभव काय चांगले वाईट कसे अनुभव येतात, ते पुढे काय करणार आहे, तर हे आपण सर्व नेत्राकडून आपण जाणून घेणार आहोत. तो मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. नेत्रा, तुझा पूर्ण अनुभव आणि तुझा पूर्ण परिचय आम्हाला दे, शिक्षण वगैरे, तुझ्या मैत्रिणी आणि तू कसं बाबा साध्य केलंस, जरा हे सांग बरं आम्हाला. हां, नाव सांग.
माझं पूर्ण नाव आहे नेत्रा भागवत थोरात आणि मी सोनवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे ह्या गावचे आहे आणि मी सध्या आत्ता लोणी काळभोर येथे राहत आहे.
हो. हां, जिल्हा पुणे गावची आहे. अच्छा. राहते. बरं, शाळेचं नाव काय, कुठल्या शाळेत?
माझ्या शाळेचं नाव आहे सेंट टेरेसा हायस्कूल, लोणी काळभोर आणि मी इयत्ता दहावीत शिकत आहे.
हो. अच्छा, बरं. तर पुढचा प्रवास कसा, म्हणजे आवड कशी निर्माण झाली वेटलिफ्टिंग कशी काय गेलीस तू?
माझे वडील यांना जिमची आधीपासूनच खूप आवड होती आणि ते जिमला पण जायचे, पण काही घरच्या अडचणींमुळं ते शक्य नाही होऊ शकलं.
हो. हं. हं. अच्छा, वडील काय काम करतात?
आता सध्याला तर वडील ऑटो ऑटो ड्रायव्हर.
रिक्षा, ऑटो रिक्षा? ऑटो रिक्षा. अच्छा, ऑटो ड्रायव्हर.
हो.
बरं, हां, मग तुला आवड कशी झाली?
हो, मग तेच की ते त्यांना खूप जास्त जिमची आवड होती, तर मग त्यांनी मला जिममध्ये न्यायला सुरुवात केली.
हं. हो.
मग ती आवड माझ्या.
अच्छा, बरं, मग ते जिम इथं लोणीमध्येच आहे का?
हो, ती जिम इथे लोणीमध्येच आहे गावात, तर आम्ही तिथं प ट्रेनिंग करतो.
बरं, हो. अच्छा, मग ते कोचर वगैरे कोण, काय, कसं काय, मग पुढचं कसं वेट उचलायचं हे कोणी शिकवलं?
मला वेट उचलायचं हे गणेश सरांनी शिकवलं. ते खूप चांगले प्रॅक्टिस घेतात आणि खूप जास्त लक्ष ठेवतात स्टुडंट्सवरती.
हां. अच्छा. अच्छा, बरं.
हो, एकदम असे वडिलांप्रमाणेच त्यांनी मला ट्रेनिंग दिली आहे.
अरे वा, बरं, हां.
आणि माझे वडील पण मला ट्रेनिंग देतात.
घरी?
हो, म्हणजे जिममध्येच साईड एक्सरसाइज वगैरे.
अच्छा, जिममध्ये असते. बरं बरं बरं, जिममध्ये येतात.
हो.
अच्छा, मग आता तू हे स्पर्धेमध्ये भाग कसा घेतला? म्हणजे तू जिमकडून गेली होतीस का शाळेकडून गेली होतीस? तर कशी सुरुवात कशी झाली मावळमध्ये? तू पहिल्या प्रथम तू जे मेडल आणलंस, मावळमधून आणलेलं आहे, तळेगावमधून आणलेलं आहे, तर त्याचा थोडासा अनुभव आम्हाला सांग.
तर सगळ्यात पहिली माझी कॉम्पिटिशन पिंपरी चिंचवड येथे होती.
अच्छा.
तर तिथे माझा फोर्थ प्लेस बसला.
हो.
तर त्याच्यानंतर मी हार नाही मानली. माझे वडील, माझे कोच, आईवडील सगळ्यांनी सपोर्ट केला.
हो. अच्छा. हो.
मग मी कंटिन्यू करत गेले आणि त्याच्यानंतर मी जिल्ह्यामध्ये गोल्ड घेतलं.
हं. हो.
तर मग स्कूल विभाग, स्कूल स्टेट, मग स्टेटमध्ये जेव्हा मी गेले तर माझी फर्स्ट स्टेट होती ठाणे इथे.
हं. हं. अच्छा.
तर तिथे देखील मी गोल्ड मेडल घेतले.
अरे वा, गुड.
स्कूल स्टेट, फेडरेशन स्टेट झालती बारामतीमध्ये, तिथे देखील गोल्ड.
अच्छा. हं. हं.
सगळीकडे असं गोल्ड घेत घेत पुढे गेले.
हो. हो.
मग नॅशनलला आत्ता मी नुकत्याच नॅशनल झालेल्या दिल्ली येथे, तिथे मी ब्रॉन्झ मेडल मिळवले.
हो. हं. हं. अच्छा, म्हणजे आता दिल्लीमध्ये खेळलीस तू वेटलिफ्टिंगमध्ये.
हो.
मग ते किती किलोचं वजन होतं, काय कसं?
आत्ता सध्याला मी स्नॅच हा प्रकार सिक्स्टी के जीचा केला आणि क्लीन जर्क सेवन्टी थ्री, असे एकूण एकशे तेहतीस किलो वजन उचलून मी थर्ड प्लेस मिळवले.
बरं. हं. अच्छा. अच्छा, म्हणजे तिसरा तिसरा नंबर तिने त्या दिल्लीमध्ये नॅशनल लेवलला तिसरा नंबर तिने काढलेला आहे, तिसरा नंबर मिळवलेला आहे. आणि यामुळे तिचे संपूर्ण दिल्लीपासून दिल्लीपासून मुंबई असू दे, पुणे असू द्या किंवा बारामती असू द्या, दौंड तिचं गाव असू द्या, दौंड सगळीकडे तिचं कौतुक होत आहे आणि अभिनंदनाचा वर्षाव देखील तिच्यावर होत आहे. जसं आम्हाला हे कळलेलं आहे की नाही का, असं असं काम झालेलं आहे, तिला पारितोषिक भेटलेलं आहे, देशामध्ये तिसरा नंबर तिने पटकवलेला आहे, म्हणून आम्ही तेच थेट तिचे संवाद साधत आहोत. तर नेत्रा, की तुझा तुझा पटनामध्ये पटनामध्ये ॲक्सिडेंट झाला असं आम्हाला कळालेलं होतं की तो एकदम गंभीर घटना होती, इतकी गंभीर की तू I C यूमध्ये होतीस असं आम्हाला कळालं. तुझं एम आर वगैरे झालेलं आहे, सी टी स्कॅन झालेला आहे आणि तुझा वेट लिफ्टिंग करतानाच ॲक्सिडेंट झाला होता. एक भयानक दृश्य असं घडलं होतं त्या ठिकाणी. तर तो एक गंभीर प्रश्न आहे आणि प्रसंग होता, तर तो कसा तू अनुभवला, कसं झालं, ॲक्सिडेंट झाला कसा, हे आम्हाला सविस्तर सांग श्रोत्यांना.
माझा मी जेव्हा खेलो इंडिया अशी स्पर्धा होती तर मी ती खेळायला पटना बिहार येथे गेले होते.
हो. अच्छा.
तर त्याच्या आधी मी बॉडी वेट कंट्रोलला होते आणि दोन तीन दिवस असं व्यवस्थित जेवण वगैरे नव्हतं.
हो.
तर मग त्याच्यानंतर तिथं खूप जास्त ऊन होतं त्या टाईमला.
अच्छा.
तर मी तिथं स्पर्धा खेळायला गेले आणि जेव्हा स्नॅच होता पहिला इव्हेंट, तर त्याच्यात पण मला थोडंसं त्रास होत होता, पण मी एवढं लक्ष नाही दिलं कारण मला ते मेडल पाहिजे होतं.
हो. हां. हो. अच्छा. बर.
तर मग मी क्लीन जर्क हा लिफ्ट करायला गेले. तर पहिलाच लिफ्ट असा माझा सिक्स्टी के जीचा होता. तर तो मी उचलला आणि माझ्या इथे बार लागला आणि तसं कट पडलेला.
अच्छा. हं.
तर मग मला ब्लॅकआउट झाला आणि मी सरळ डोक्यावरती पडले तिथे.
बर.
तर तिथे माझे पप्पा देखील आले होते. तर मग मला ॲम्ब्युलन्समध्ये वगैरे घेऊन गेले.
हं. हं.
मग आम्ही तिथेच हॉस्पिटलमध्ये गेलो. माझा सी टी स्कॅन झाला, एम आर आय वगैरे झाला आणि असं थोडक्यात मी वाचले त्या घटनेतून.
बर. अच्छा. किती दिवस ॲडमिट होतीस?
मी तिथे सात आठ दिवस तिथेच ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये.
अरे बापरे! I C यूमध्ये होतीस?
हो, I C यूमध्ये होते, सलाईन वगैरे लावले होते.
बर. अच्छा.
त्याच्यानंतर मी घरी आले. तर मग घरी मला उलट्या वगैरे होत होत्या, चक्कर तरी पण येत होती.
हं. हं. डॉक्टरांनी काय सल्ला दिला?
डॉक्टर बोलले की सात आठ महिने नकोच करू आणि त्याच्यानंतर जरी होत नसलं तरी तू सोडून दे लिफ्टिंग वगैरे असे बोललेले.
हं. आराम कर. अच्छा. अच्छा. बापरे! हं.
पण म्हणजे मी नीट एक महिना न रेस्ट करता साईमध्ये गेले होते.
हं.
तर आमचे नातेवाईक देखील घरच्यांना खूप बोलत होते की मुलगी आहे, तिचे हातपाय वगैरे मोडले तर तुम्ही काय करणार, कोण लग्न वगैरे करणार तिच्याशी.
हं. हां. हो, हो. असं.
खूप असे टोमणे देत होते, खूप काही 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 बोलले, कुणीच सपोर्ट नाही होता केला.
अच्छा. बरं.
नातेवाईक तर कॉल पण नंतर उचलत नव्हते.
हं.
तर त्याच्यानंतर मी माझी ट्रेनिंग कंटिन्यू ठेवली आणि खूप कठीण परिश्रम वगैरे घेतला.
हं. हो, हो.
इतकं डोक्याला लागून देखील मी ट्रेनिंग कंटिन्यू करत राहिले आणि त्याच्यानंतर मला हे स्कूल स्टेटचं गोल्ड मेडल मिळालं.
हो. खूप छान. हो. अरे वाह! दाखव पुढे असं. हां, क्या बात!
मग मी नॅशनलला देखील गेलते, स्कूल नॅशनल.
हां. अच्छा, गुड. हां. हं.
आज तुम्ही आणि तुम्ही आले, माझी दखल घेतली बहुजन प्रवाह चॅनल व तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला, त्याच्यासाठी मी खूप खूप आभार मानते.
हं.
धन्यवाद.
अच्छा, thank you.
For serial number ten, Netra Thorat of Maharashtra, first attempt. Serial seven, get ready. Good lift.
Come on, easy. Come on, come on. Hold, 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 hold.
स्ट्रॉंग घे.